जंगल सोडून गावांमध्ये माकडांचे वास्तव्य सतत वाढत आहे. paratwada शहरात माकडांनी हैदोस घातला आहे. चक्क नागरिकांच्या घरात शिरून दिसेल त्या खाद्यपदार्थावर मारण्यापर्यंत मजल या माकडांची गेली आहे. माकड सतत काहीतरी खाण्याच्या शोधात शहरातील विविध घरांमध्ये आपली टोळी करून फिरत असतात. अशीच काही घटना शिवाजीनगर परिसरात घडली. एक महिला आपल्या स्वयंपाकघरात पतीच्या डब्याची तयारी करत असताना तयार केलेल्या गरम गरम पोळ्या या माकडाने अलगद उचलून बाहेर नेल्या आहेत. ती महिला किचनमध्ये स्वयंपाक करण्यात मग्न असताना मागून माकडांनी येऊन त्या महिलेला ढकलून गरम गरम तयार केलेल्या पोळ्या चक्क पडून नेल्या. त्यामुळे शिक्षकाची शाळेत जाणारी जाण्याची घाई आणि पत्नींनी तयार केलेल्या गरम पोळ्या माकडांनीच फस्त केल्याने वेगळीच डोकेदुखी निर्माण झाली आहे. अशा घटना दररोज शहरात घडत आहे. जंगलातील माकडांची टोळी शहरातील विविध भागात दररोज दिसून येत आहे. एखाद्या स्वयंपाकघरात जाऊन बटाटे किंवा खाद्यपदार्थासारखे फस्त करण्यासाठी हे माकड थेट धीटपणे घरात पुरुष महिला असतानाही शिरतात आणि एखाद्या वेळेस अंगावर येण्यासाठीही हे माकड मागे पुढे पाहत नाही. त्यामुळे छोट्या मोठ्या दुर्घटनाही होतात. त्या माकडांचा बंदोबस्त वेळेत करणे गरजेचे झाले आहे. तरी वन विभागाने तात्काळ अशी दखल घ्यावी अशी मागणी केल्या जात आहे. शाहरुख खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.